नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सकाळचा माझा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आज श्रावणी सोमवार आहे, तर त्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर उपवासाला मी थोडासा फराळ तर मी करतेच, कारण पूर्ण दिवस मुलांच्या मागे थोडी धावपळच असते. आणि इथे आता मी टिफिनसाठी तयारी करत आहे, कारण गणेशला ऑफिसला जायचं आहे आणि त्याला टिफिन घेऊन जायचं आहे. तर मी आता पटकन वांग्याचं भरीत बनवते आहे. तर त्याच्यासाठी ऑलरेडी मी चॉपिंग वगैरे सगळं केलेलं आहे, कारण आता दोघं पण मुलं झोपलेली आहेत आणि जास्त आवाज जर मी केला ते दोघं नक्की उठून येणार, म्हणून मी फटाफट आवाज काही न करता सगळं कापून वगैरे घेतलेलं आहे. आणि जे वांगं होतं भरताचं ते त्यांना मी चीर पाडून त्याच्यामध्ये दोन लसूण आणि चार मिरच्या असं टाकून ते छानपैकी मी मायक्रोवेव्हमध्ये एक दहा मिनटं मी मस्त अर्धवट शिजवून घेतलेलं आहे आणि ते थंड करायला ठेवलेलं आहे मी. आणि ते ऑलमोस्ट थंड झालेलं आहे, त्याची साल वगैरे काढून मी त्याला स्मॅश करून ठेवलेलं आहे. आणि इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी टाकलं आहे फोडणीला जिरं. जिरं छान फुलल्यावर मी एक मीडियम आकाराचा कांदा आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो आहे तो छान आपल्याला शिजू द्यायचा आहे. ही फटाफट होणारी रेसिपी आहे आणि खूप खायला पण फार छान लागते आणि आम्हा दोघांनाही ही रेसिपी फार आवडते. तर मी फटाफट आता एका साईडला मी चपात्या पण करून घेतल्या होत्या आणि आता फक्त मला भाजी फोडणी टाकायची होती. आणि ब्रेकफास्ट तर खिचडी आहे जी खाऊन गणेश जाणार होतो ऑफिसला. तर आता हे कांदा आपला छान शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा लसूण मसाला आहे, जो मी दोन चमचे ॲड केलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण ज्या मिरच्या मी घेतल्या आहेत ना हिरव्या, त्या बऱ्यापैकी तिखट आहेत, त्याच्यामुळे मी त्या हिशोबाने तिखट मी ॲडजस्ट करते आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे अर्धा चमचा धणापूड आणि पाव चमचा गरम मसाला. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी अजून ॲड केलेले आहेत फ्रोझन हिरवे वाटाणे आणि हे ऑलरेडी शिजलेलेच असतात, त्याच्यामुळे त्यांना जास्त शिजवायची गरज नाही लागत. आणि ह्याच्यानंतर पण हे टाकल्यानंतर पण टेस्ट खूप छान होते. आणि मी त्याच्यामध्ये अजून एक पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर पण ॲड केलेली आहे कलर येण्यासाठी. हे आपण छान मिक्स करून घेऊया आपली ही मसाला. आणि जर तुम्हाला वाटत असेल की खूपच ड्राय आहे तर तुम्ही थोडंसं एक ते दोन चमचे पाणी टाकू शकता, त्याच्यावर टाकायची अजिबात गरज नाही आहे. त्याच्यानंतर इथे मी जे वांगं आहेत ते मी स्मॅश करून ठेवलं होतं ते मी टाकते. त्याच्या अगोदर मी हे फ्रोझन मटार त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, ते आपण छान मिक्स करून घेऊया. हे ऑलरेडी शिजलेले आहे, त्याच्यामुळे ते काही शिजवायची गरज लागत नाही आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी ॲड करते आहे जे वांगं जे मी स्मॅश करून घेतलं होतं. आणि जर मायक्रोवेव्ह नसेल आपल्याकडे तर तुम्ही गॅसवर पण हे वांगं छानपैकी तेल लावून भाजून घेऊ शकता. पण ही जी पद्धत आहे ना ती सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर मी कधीतरी जसं ते आपण टिपिकल असं गॅसवर भाजून वांगं बन वांग्याचं भरीत बनवतात त्याची रेसिपी मी नक्की शेअर करीन. तर चला फटाफट आता आपण मिक्स करून घेते आणि वांगं हे ऑलरेडी मायक्रोवेव्हमध्ये दहा मिनटं मी बऱ्यापैकी शिजलेलं आहे, ते एकदम छान असं मऊसर झालेलं आहे. फक्त काही नाही, आता फक्त त्याच्यात मी मीठ टाकते चवीप्रमाणे आणि आपला एक चमचा मी टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट, जो माझ्याकडे ऑलरेडी बनवलेलाच असतो. आणि ते ठेवून एक पाच सात मिनटं मला छान वाफ काढू द्यायची आहे. आणि तुम्हाला दिसेलच की ऑलरेडी साईडने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, कारण आपला जो मसाला आहे तो आपला छानपैकी जेवढा मस्त तुम्ही मिक्स करून घेणार आहात तेवढी ही भाजी खूप सुंदर होणार आहे आणि पटकन होते ही भाजी आणि खायला तर खूप सुंदरच लागते. चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला फार छान लागते. तर ऑलरेडी माझ्या चपात्या झालेल्या आहेत, टिफिन पण मी ऑलरेडी चपात्या भरून ठेवलेल्या आहेत टिफिनमध्ये. फक्त मला ही भाजी आहे ती त्याच्यामध्ये टाकायची आहे, म्हणजे तो ऑफिसला गेला की मग मी या दोघांच्या कामाला लागणार. तर ह्याच्यानंतर आता मी झाकण ठेवते याच्यावर आणि एक पाच सात मिनटं मी वाफ काढू देते. ही भाजी आहे ना भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर आणि त्याच्यासोबत ठेचा अशी पण फार छान लागते खायला. आणि त्याच्यासोबत साईडला कांदा आणि मिरची असेल
तर काय बातच वेगळी. आणि ही भाजी खायला खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल आणि घरच्यांना तर नक्कीच आवडेल. आणि काहीतरी अशी वेगळ्या टाईपने बनवली की खायला पण जरा मजा येते. पण ते जे वांगं असतं ना ह्याला चीर पाडून घेतल्या घेतल्यानंतर आतमध्ये नक्की बघायचं, कारण वांगं हे कधी कधी खराब असतं. पण इथे अजूनपर्यंत तरी मला असा कधी अनुभव आलेला नाही, कारण इथे ज्या भाज्या वगैरे मिळतात त्यांची क्वालिटी बऱ्यापैकी उत्तम दर्जाची असते आणि खायला पण टेस्ट चांगलीच असते. तर आता मी छान वाफ काढून घेतलेली आहे आणि आपली ही भाजी ऑलमोस्ट तयार आहे, डन आहे. आणि आता ह्याच्यावर मस्तपैकी मी कोथिंबीर टाकणार आहे आणि मी ती भाजी डब्यामध्ये पॅक करणार आहे. तर हे आपलं सकाळचं सगळं टिफिनचं वगैरे काम झालेलं आहे आणि आता हे दोघं जण उठतील तर तोपर्यंत त्यांचा पण ब्रेकफास्ट मला करायचा आहे. आज माझा तर उपवास आहे, त्याच्यामुळे जे सकाळी जेवणाची तर काही लगबग नाही आहे. तर आता माझं नेहमीचं रुटीन चालू होईल. तर हे दो ही जवळजवळ दहा वाजले आहेत, दोघांचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि त्या दोघांचं खेळणं चालू. तर अशी होती आमची सकाळची थोडी लगबग, थोडी गडबड. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.